राम म्हणजे कोण? एक राजा, एक पुत्र की साक्षात नारायण? या भावनिक व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अयोध्येमधील लोकांना श्रीरामांचं खरं रूप माहीत होतं का? त्यांचं दैवत्व, त्यांचं माणूसपण आणि त्यामागचं गूढ. श्रीरामांनी स्वतःचं ईश्वरत्व लपवून का ठेवलं? लोकांनी त्यांना एक आदर्श राजा का मानलं? हा व्हिडिओ तुम्हाला भावनिक करेल आणि रामभक्तीचं एक नवं रूप नक्की दाखवेल. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. राम हे देव होते, साक्षात नारायणाचा सातवा अवतार. पण ज्या अयोध्येमध्ये त्यांचा जन्म झाला त्या अयोध्येतील सामान्य माणसाला हे कितपत कळालं असेल? कधीकधी ईश्वर माणसात जन्म घेतो आणि लोक त्याला फक्त राजा, पुत्र, पती किंवा वीर समजून पुढे जातात, देवत्व ओळखतच नाही. दशरथ राजा, रामाचा वडील, त्यांना कल्पना होती की हे सामान्य मूल नाही, पण नारायण आहेत हे जाणूनही त्यांनी त्यांचं पुत्रप्रेम अधिक महत्त्वाचं मानलं. कौशल्या माता, जिच्या पोटी साक्षात विष्णू अवतरले, तिने एक आईच्या प्रेमानं रामाला जपलं. त्यांना देव मानलं नाही, पुत्र मानलं. पण अयोध्येमधील सामान्य जनता, त्यांच्यासाठी राम म्हणजे एक आदर्श राजकुमार, ज्यांचं बोलणं मधुर होतं, कृतीमध्ये संयम होता आणि चेहऱ्यावर तेज. रामासाठी प्रजा जीव द्यायला तयार होती, पण तो आपल्यातलाच एक असं त्यांना वाटायचे. कोणाला माहीत होतं की तो साक्षात ब्रह्म होता? रामानं स्वतःचं दैवत्व कधीच दाखवलं नाही. सीता त्यांची अर्धांगिनी होती, पण तिलाही रामाने कधी स्वतः विष्णू असल्याचं सांगितले नाही. तो चालला सामान्य माणसासारखा, रडलाही, हसलाही. अग्निपरीक्षा, वनवास, सीतेचा त्याग हे सर्व त्यांना मनुष्याच्या मर्यादेत राहून भोगलं. फक्त काही थोडक्यांनाच कळालं. हनुमानाला, कारण तो रामभक्त होता. वशिष्ठ ऋषींना, कारण ते ज्ञानी होते. विश्वामित्र यांना, कारण त्यांनी नारायणाचा हेतू ओळखला होता. पण अयोध्येतील सामान्यजन, त्यांच्यासाठी राम फक्त एक राजा होता, सर्व गुण संपन्न राजा. ईश्वर असल्याचं सत्य त्यांच्या डोळ्याआड होतं. कदाचित हीच ईश्वराची लीला असेल. तो देव असूनही माणूस होतो, माणसांसाठी माणसासारखा जगतो, जेणेकरून माणूसपणाचं महत्त्व त्याला कळावं. आज आपण श्रीरामाला देव मानतो, त्यांची पूजा करतो, पण लक्षात ठेवा, त्यांचं खरं ग्रेटनेस त्यांच्या देवत्वात नव्हे तर त्यांच्या माणूसपणात आहे. श्रीरामाने जगाला दाखवून दिलं, एक माणूस जर नियम, नीतिमत्ता आणि प्रेमाने जगला तर तोही देव होऊ शकतो. अयोध्येमधील लोकांना माहीत नव्हतं की राम म्हणजे नारायण आहेत, पण कदाचित नारायणालाच हे हवं होतं.
की लोक त्याला एक आदर्श माणूस म्हणून आठवत राहावे? कारण राम म्हणजे फक्त एक देव नाही, तो एक आदर्श आहे, आपल्यातलाच एक, आणि तरीही त्यांच्यापेक्षा महान. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.